आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहे की किरणनी परीला फेकून मारली चप्पल.
महाग आहे. ह्या नॉर्मल रेटवाल्या आहे ज्या तू नेहमी यूज करतो. ती मला म्हणते का थांब म्हणून.
हिंमत असेल तर मारली पाहिजे. नाही, चहा पिऊ आपण.
अरे टी शर्ट्स पाला वरचल म्हटलं.
अच्छा, मला वाटलं पप्पी दिली आता. परीक्षित लाजला.
देख तो कैसे शर्मा।
त्याला म्हटलं मी टी शर्ट्स बघायला वरती चल, टी शर्ट्स आणले ना ते बघायला घरात चल.
असं नाही म्हटलं, तू वर चल म्हटलं.
हा तर मग वरती चल म्हणजे टी शर्ट्स बघायला वरती चल. कसा बदमाश आहे हा.
हिनं काय म्हटलं, चल मग वरती.
ते टी शर्ट्स आणले ना ते बघायला इथे बघतं का रस्त्यावर, वरती चल बघ, घालून बघ असं म्हणत आहे.
नाही, चहा घेऊ आपण, मग वर जाऊ. चल पटकन, पहिले शूट करून
ठीक आहे, माझी चॉईस सांगशील कशी आहे तर टी शर्टची मी आणलेलं आहे.
हम्म? तुझी चॉईस सांगायची गरजच नाही आहे, लोक बघतात तुझी चॉईस. क्वालिटी, क्वांटिटी, अजून काय काय असते?
निशब्द आहे तो शब्द नाही मॅड्या.
स्टॅबिलिटी, लॉंग लॉंग लास्टिंग, सगळं सगळं आहे तुझी चॉईस.
तू काय इलास्टिक आहे का?
येस, इलास्टिसिटी पण चांगली आहे रिलेशनशिपची आमच्या. येस, ऑल इन वन आहे तुझ्याकडे.
हुशार.
तू सिर्फ ऐसा मुंह से जिनी है तेरे पास.
कुठे जात आहे?
हॅलो,
तुझे गिफ्ट्स
thank you. Fashion लिहिलं याचं का बरं लिहिलं फॅशनचं?
माहित नाही मला. जा यार, असं नको करू. माझी चॉईस म्हण नाही, तुझ्यासाठी आणली आहे.
ही किरणसाठी आणली आहे रन्नी. ही माझी आहे. फ्रेश कलर माझी आहे आणि डलवाले किरणचे.
सगळंच तुझे आहे. डल नाही आहे ते. आणि ही हा तर तुझ्यासाठीच आणली आहे मी ते.
ही पण माझीच आहे. एकदम fresh. I am always smiling.
त्याच्यावर ते लिहिलं होतं म्हणूनच आणली मी ते.
म्हणजे मोबाईलवर शूट करते. सेम सेम मस्त आहे.
त्याच्यावर हे लिहिलेलं होतं म्हणून आणली मी ती.
पण ही एक जुनी वाली कोण आणली?
जुनी नाही आहे शशांक, नवीनच आहे.
अच्छा, नवीन आहे का? कलर कलर उडवला त्यांचा.
अगो शर्मा नको दाखवू यार. नाही ना यार, मला हे असं येलो येलो आवडलं म्हणून.
हो, हे मस्त आहे. पण हा हे जे आहे माझा जुना टी शर्ट आहे, तसं आहे हे.
हा मला तरी वाटत होतं, कन्फ्युजन होतं थोडं, पण म्हटलं जाऊ दे काय घालायला.
हा, काही नाही होत, घरी घालायला चांगली.
काही नाही, राहू दे, मीच घालतो मग ते.
काहीच संबंध नाही.
कशाला
माझ्यासाठी आणलं ना तू, मग मीच घालीन. माझं घालून झालं की मग तू घालशील.
आता घालू नको ते. हा, तुझ्या का उष्टा घालू का मी?
उष्ट नवरा बायको मध्ये उष्ट आणशील तू आता.
असं आहे. हा एवढं तरी एवढ्या आणि मी किती टाइम, म्हणजे किती टाइम लावला, मी किती विचार केला. तिथे एकटीच होती, मला विचारासाठी पण कोणीच नव्हतं.
परफेक्ट.
परफेक्टच होणार आहे ना.
साईजही परफेक्ट आहे.
मला माहित आहे तुझी साईज काय आहे,
साईज पण परफेक्ट आहे मित्रांनो. दिसायला दिसायला पण मस्त दिसत आहे.
मला माहिती आहे.
बायशेप मध्ये पण परफेक्ट बसली आहे.
मी माहिती आहे का हे टी शर्ट घेऊ की नाही, घेऊ की नाही, घेऊ की नाही, खूप कन्फ्युज होती.
नाही, it's nice colour.
पण मला याचा कलर असा फ्रेश वाटत होता म्हणून मग मी घेतली.
आता फ्रेश कलरचेच कपडे घ्यायचे फक्त.
आणि आणखी एक होती टी शर्ट, ती पण मला खूप आवडली होती.
आता याच्यात मी कन्फ्युज आहे की कसं दिसेल बघू.
पण त्याचा ना ब्राउनिश वेगळा डार्क कलर होता, पण चांगला होता. पण त्याच्यावर टेक्स्चर नव्हते ते चांगले, म्हणून मी ती कॅन्सल केली. म्हणजे आणली होती सोबत, नंतर मग जेव्हा पैसे द्यायचं बिलिंग होतं तेव्हा मी कॅन्सल करून टाकली.
गाईज, ही पण चांगलीच दिसते आहे. माझ्यावर सगळं चांगलंच दिसतं.
बघा.
म्हणजे मी माझ्या चॉईसने आणली, एवढ्या आणली त्याचं काही नाही, माझ्यावर सगळं चांगलंच दिसतं. माझी चॉईस चांगली आहे म्हणून चांगलं.
मी पण तेच म्हणत होतो, तुझी चॉईस खूप चांगली आहे.
स्वतःची तारीफ तर 10लाच देतात, जिथे तिथे स्वतःची तारीफ.
पण हे वेगळंच नाही आहे का?
काय वेगळं आहे?
म्हणजे असं लेडीज नाही वाटत आहे का थोडंसं?
बघू दे मला.
लेडीज सेक्शन मधली आहे का?
नाही ना शशांक.
नाही, ते नाही, फिटिंग वेगळीच आहे. नॉर्मल टी शर्टची वेगळी आहे.
हा.
I think हे बॅगी आहे.
बॅगीवाली आहे आणि ती एक्सपेन्सिव्ह आहे.
महाग आहे का?
हो.
तेच तर म्हटलं, हे बॅगी असेल मग.
महाग आहे. ह्या नॉर्मल रेटवाल्या आहे ज्या तू नेहमी यूज करतो. हे मी दुसऱ्या सेक्शनमधून उचलली.
हे मला पचत नाही ना पण.
पण कसं आहे, ऐक ना,
महागवाल्या मला कसं तरी होतं, जीव मळमळ करायला लागला.
ऐक ना,
जर 99च्या वर 1 रुपये असेल या टी शर्टचं तर मला मळमळ होत आहे.
नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है।
तर मला मळमळ होत आहे.
99च्या वरच आहे. 250ची आहे ती.
तर मग उद्या आपल्याला ही
असं अगं शांपा नको दाखवू. हे असं आहे म्हणून मी माझ्याकडे काही आणत नाही. मी त्यातल्या 2 टी शर्ट कॅन्सल केल्या आणि ही घेतली.
बापरे. अरे देवा.
म्हणजे मी 4-5 टी शर्ट घेतल्या होत्या, त्यातल्या 2 कॅन्सल,
हम्म. मला वाटलं इथे टेकाले टेबल पडलो होतो. हा.
तर 2 टी शर्ट घेतल्या, ही आणि ती ब्लू वाली, आणि एक ही घेतली. 2 कॅन्सल करून टाकली.
ओके.
म्हणजे 2 मला जास्त आवडलंच नव्हतं. आणि याच्यावर हे लिहिलं होतं ना की ऑलवेज स्माइलिंग, स्माइली वर्ल्ड वगैरे असं असं मला खूप आवडलं होतं म्हणून मी घेतली.
येस. मी तर तुझ्यामुळे राहतो की तुला आवडतो ना मी खुश असल्यावर. आता तू हसली नाही पण नाही म्हणू शकत.
हो.
नाही आवडत तिला मी. तिच्यासोबत खुश आवडतो फक्त, दुसऱ्यासोबत बिलकुल नाही. दुसऱ्यासोबत मी दुःखीच असलो पाहिजे.
नाही, दुसऱ्यासोबत अति खुश मला आवडत नाही.
अच्छा, हिच्यासोबत दुःखी असलो पाहिजे.
माझ्यासोबतच तू खुश असला पाहिजे. दुसऱ्यांसोबत जास्त खिदड खिदड केले की मग मला राग येतो.
देखो ये पगली बिल्कुल ना बदली.
खरंच राग येतो मला.
तू तर तू जलस होत नाही.
हे घालून पा, ही वाली घाल. हे पा, असं नको करू. नाही
ते चांगली दिसते पण.
यार, असं जा मग मला देऊन दे वापस जा. मी माझ्यासाठी पण आणली एक.
हा, मग हा कलर तू घेते मला ते.
नाही, हा ती माझ्यासाठी आणली आहे, मी विचार करतो
हे 99 वाल्याची फिटिंग चांगली आहे.
मग घाल ना, तो चांगली तर दिसून राहिली आहे.
पण हे घरी घालायला बेस्ट आहे.
घरी घालायसाठी नाही आणली मी ते. त्याच्यावर ते येलो येलो ती डिझाईन आहे, ती आवडली म्हणून आणली मी.
मला पण आवडली येलो डिझाईन, पण टी शर्ट जे आहे हे फुसडे फुसडे जे आहे ना, त्यांना जुनाट वाटतात टी शर्ट.
ते येलो येलो आहे ना, त्याच्यामुळे ते फ्रेश वाटत आहे. नाही वाटून राहिली. ते जे आहे ना, हे जे येलो येलो आहे ना, त्यांनी ते फ्रेश वाटत आहे.
पण मी डल वाटत आहे ना.
तुझा चेहरा असा का दिसून राहिला जशा मोबाईलमध्ये?
मग मी तेच सांगत आहे, टी शर्टचा असर पडत असते चेहऱ्यावर.
नाही नाही नाही, वेगळाच दिसत आहे. इथे असं गोरं गोरं वाटत आहे. हा, आता बरोबर दिसत आहे.
तू कळ्या करत राहतो ना त्या आयफोनच्या कॅमेऱ्यात 10 वेळा, हे करू दे ते करू दे.
मी नाही करत. तर कॅमेरा सेटिंग एकदा चेक करशील.
जेव्हा मेन टाइम आहे त्याला शूट करायचा तेव्हा आम्ही पाहतो अभि काय होऊन राहिलं, म्हणते अरे मी ते काळ्या केल्या आता थोड्याशा कॅमेऱ्यात. <laughs> काय असतं.
मी कॅमेरा सेटिंग चेंज केला, वेगळाच काहीतरी ते यूट्यूबवर आणि इन्स्टावर आलं होतं असंच काहीतरी, म्हटलं करून बघावं. सगळी सेटिंगच चेंज झाली माझ्या कॅमेऱ्याची, आता वेगळे वेगळेच कलर येऊन राहिले व्हिडिओमध्ये. अरे बापरे, खरंच माझे आहे काय?
Happy birthday.
खरंच खरंच?
हो ना.
अच्छा, या महिन्याचे आहे का?
आणि अच्छे.
नोव्हेंबरचे? चल, <laughs> नोव्हेंबरचे आहे ना?
हो. लक्षच नाही माझ्याकडे.
Oh my God.
हा हा, असं दिसतंय काहीच.
हेच आवडलं होतं मला.
आणि हे लूज पण आहे मस्त, जसं पाहिजे तसं. फक्त याचा गळा आहे ना टाईट येतो थोडासा, तर ते ओढून ओढून लांबवा लागेल.
त्यात चुकी काय तिची, त्याला माहिती तर गळा मोठा आहे म्हणून.
आणि ते नुप्याच्या गळ्याच्या साईज ना आलं. तर इथं मोमो आहे मस्त आतमध्ये. हे भल्ला आवडला मला आणि हे मला आवडते आधीपासून, पण आधी पोरींचेच याला येत होतं, फक्त पोरांना येत नव्हतं. नाईन्चा मी होती तेव्हा मी म्हटलं होतं असं पोरांना का नाही येत म्हणून, तर ते आलं आहे. Thank you, धन्यवाद.
लिहिलं पा काय लिहिलेलं सांगा.
लिहिलं प्रॉपर आहे ते साईक.
त्याच्या खालचं ते सर्वात
Pineapple
Sometimes we need fantasy to survive the reality.
to survive the reality. सही है ना? कुछ तो नया चाहिए, कुछ तो वंडरफुल चाहिए.
Yes.
मी ते
आणि साईक ते एक याच्यात होतं ना, मधात मी मला होता तो म्हणते साईक, सगळे चिल्लावते
साईक.
ते सगळीकडे मीम वापरत होते.
तुम्ही ऑब्झर्व केलं काय? पायनॅपल, पायनॅपल,
नाही नाही, मला मी केलं ऑब्झर्व, मी मुद्दाम मेन्शन नाही करतो.
पायनॅपल पिझ्झा,
तर पायनॅपलचा जो कलर आहे ना तो खूप मोजक्या लोकांना समजला असेल तो तसा का कलर आहे आणि त्याच्यावर साईक का लिहिलेला आहे, बाबाजी की बोटी वाला साईक आहे ते.
बाबाजी की बोटी, पायनॅपल,
Thanks, धन्यवाद युवराज टाके, बरोबर ना?
येस.
या माणसाला पायनॅपल भल्ला आवडते, पिझ्झात बी पायनॅपल, टी शर्ट मध्ये बी पायनॅपल. पण मला एक गोष्ट म्हणायची होती. हा माणूस बघा, बरोबर बघा, हा शाहरुख खानचा बम मोठा फॅन आहे, पण गोष्टी तर बरोबर बिईंग ह्युमन,
भाऊ आहे आपण ते, आपण भाऊ आहे, आपण भाऊ आहे शाहरुख सलमान.
बिईंग ह्युमन. हा, तर पण तुम्ही जर त्याला बरोबर बघितलं ना, पुन्हा मागं करून बघा, बरोबर बघितलं ना, तर जुना जो सलमान खान होता
अय,
तर सेम फेस कट आहे.
नाही बरं.
तुम्हीच सांगा कमेंट मध्ये वाटते की नाही, तर सलमान आहे का शाहरुख खान, तुम्ही सांगा. तुम्ही भयाड आहे का तुम्ही?
लावून ठेवते का? बाहेर काय आता एवढा वेळचा काढला तेव्हा तुझं लक्ष नव्हतं.
माझ्या लक्षाचा काय संबंध? ब्लॉग काढायचा तर मनाचा ब्लॉग काढा.
दोघांचे लक्ष नव्हतं, आमचे तिघांचे. अरे उलटा चोर कोतवाल को डाटे, हे काय गोष्ट आहे?
एकच महिन्याच्या म्हणजे महिन्याभरापासून उलटच
जाणार आहे जाणं.
बरं दाखवून द्या आता मी.
काही नाही, असे मी ग्लास आणले, 4 आणले, 2 आमच्यासाठी आहे आणि 2 विशाखासाठी, आणि म्हणजे विशाखावाला कपल आणि 2 श्वेतावाला कपल.
पियुष आणि नुप्याच्या बायकोसाठी आणि पियुषासाठी आणि नुप्यासाठी आम्ही.
हा तर <laughs> आणि बाकीचं काही नाही, असे 4 आणले मी. एक माझ्यासाठी आणलं, एक मम्मीसाठी आणलं, एक दीदीसाठी आणलं आणि एक विशाखासाठी आणलेलं आहे. आणि अशातूनच एक कढई आहे, तर ती विशाखासाठी आणलेली आहे, ही मी माझ्यासाठी आणली आहे. आणि याच्यात भांडणं सुरू आहे की यात व्हेज बनन की नॉन व्हेज. म्हटलं मी तिथून माझ्यासाठी घेतले तर ऑब्व्हियसली व्हेजच बनणार आहे.
वोटिंग करू आपण.
व्हेज नॉनव्हेजसाठी.
असे चपकन मारून तिथे येऊन वोटिंगवाल्या. इथं फक्त व्हेज खाणारी मी एकटीच आहे आणि सगळे नॉनव्हेज खाणारे आहे. आणि काय वोटिंग होणार आहे? काय काय लॉजिक आहे याच्यात?
कमेंटमध्ये सांगा की त्या भांड्यात व्हेज बनलं पाहिजे की नॉनव्हेज बनलं पाहिजे, मग आपण ठरवू. तिकडे वोटिंग होईल.
हे बघ ऐक, तिथून जेव्हा मी भांडे घेतले, पहिले गोष्ट म्हणजे मी जेव्हा भांडे घेतले तेव्हा मी याला विचारलं, म्हटलं कढई घ्यायची आहे का तुला? तो म्हणे नाही, बैरमवरून घेईन, बैरमवरून चांगला भेटते. मी म्हटलं ठीक आहे, मग मी माझ्यासाठी घेतली. अजून मी तिथून हे असं हे आणलं एक सिरॅमिकचं, मला आवडलं होतं, दिवा लावायचा आहे किंवा याच्यात कापूर पण लावू शकतो. आणि तुळशीजवळ ठेवायला हे असे सुंदर सुंदर दिवे आणले. याच्यासाठी आणले कारण याच्यामधून तेल गळत नाही आणि तेल गळत नाही तर मग खालची जागा जी आहे तर ती पण खराब होत नाही, म्हणून मी हे सिरॅमिकवाले दिवे आणले. आणि खूप महाग आहे. ती मला म्हणे की मी तुम्हाला 50 रुपयाला 2 देईल म्हणे. म्हटलं बापरे, म्हटलं 25 रुपयाचा दिवा आहे म्हटलं हा. तर तिला मी थोडंसं कन्सेशन मागितलं फक्त ह्याच्यात दिव्यांमध्ये सिरॅमिकच्या गोष्टीत. आणि एक सूर्य आणलेला आहे लावासाठी मातीचा. मागे पण आम्ही गेलो होतो तेव्हा पण आम्ही ते चेहरे आणले होते, 2 खाली लावले हॉलमध्ये आणि 2 मी वरती लावले, एक तिथे आणि एक तिथे लावलेला आहे. तर आता हा एक सूर्य पण आणलेला आहे. चांगला आहे ना? क्यूट आहे ना शशांक?
माझ्यापेक्षा नाही,
सूर्य आहे तो.
मी चंद्र आहे.
इथे लावासाठी आणलाय वरती, लावू आता कधीतरी ज्या दिवशी.
मी पण घेतला आहे सूर्य. एक सूर्य घेतला आहे.
हां, आणि एक हां सेम सूर्य काव्यासाठी पण आणलेला आहे. आणि अजून काही आणलं का मी? नाही, एवढंच सामान.
हो, अगरबत्तीचा आणला आहे.
हां, अगरबत्तीचं स्टँड हे खूप मस्त आवडलं मला, कारण याच्यामध्ये अगरबत्ती जर लावली तर याच्यामध्येच पडते सगळं जे काही पडायचं आहे त्याचं धूप.
हा, पडते.
तर असे मी 2 आणले, 2 की 3 आणलेले आहे.
तीन आणले.
मम्मीसाठी आणला आणि एक तुझ्यासाठी ना, एक काव्यासाठी.
हम्म.
अरे रडा लागते, रडा नाही लागत.
तोही टाळ्या वाजवत होते.
ऍक्टर हसायला येत ऍक्टिंग करते.
आता हस नको.
तू मार ना.
आद्या काय म्हणते त्याला, मार.
सॉरी.
सकाळपासून सांगून राहिलो. इथं व्हिडिओ दाखवत होतो, सगळे हसत होते, स्वच्छ हसत होता. आता त्याला काय म्हणते, अभि इथं हसा नाही लागत, इथं लढा लागते म्हणते, लढा. म्हणून
त्याला सांग ना कसं होतं.
तर लढा लागते म्हणून किरण हसत होती, म्हणून तो हसून राहिला.
लढा लागते, रडा नाही लागत. अबे रडा लागते असं.
लढा लागते, लढा, लढ बरं, लढ, लढून दाखव, लढून.
रड रड.
हा बस बस बस.
तसं नाही, तसं नाही.
बस बस बस.
तो पण त्याचा चकना ग्लास घेऊन बसलाय.
स्वच्छ मला दे दे.
तो पण त्याचा चकना ग्लास घेऊन बसलाय.
तो रोज माहितीये का, रोज वरती येते तो आणि मला काय म्हणते, मामी चिऊ दे म्हणते, चिवडू.
चकना दे दे थोडासा.
म्हटलं चिऊ, मग चुहा. म्हटलं चुहा नाही बाई, चिवडा असते म्हटलं तो.
स्वच्छ मला दे चिवडा.
ना.
येस.
मला
कोणालाच नाही, मी एकटाच खातो म्हणा.
मला
कोट होते ग.
काय होते?
कोट होते आहे.
तिखट आहे म्हणा, तिखट आहे.
अरे पोट.
तिखट आहे.
मग तू कसं खाते? मला दे.
मी पाणी पिते म्हणा.
नाही पिते.
पाणी पण दे.
हे बघा, तुला कॅन्सर पेशंटचा किस्सा सांगितला होता ना, म्हणून राहिलो ना तुला मी.
अरे तुम्हीच म्हणता का, ती मला म्हणते का थांब म्हणून?
माहितीये का, हे चप्पल आहे ना अशी फेकून माराल तिथं अशी.
मार मार ना.
मार म्हणजे नालायक, मी किती वेळा म्हटलं तुला.
मार.
हिंमत असेल तर मारली पाहिजे, हिंमत असेल तर मारली पाहिजे.
हिम्मत असेल तर मार. लक्षात ठेव, कडीगोडे आणून दिले.
खरंच मारा ना मी.
नाही नाही, हे बा, डाकीची असशील ना खरी थोडीशी तरी तर तू मारशील.
गेला. राहू दे बाई, चप्पल तुटून जाईल, खूप
बाई राहू दे.
जाना बे, भीतना तू परिले.
महाग आहे. भीत नाही मी तिला.
गाईज, आज खरं हे मला भीते.
नाही, मी भीत नाही तुला, समजलं ना?
कारण कारण ऐका, आता तुझं वजन वाढलं म्हणून तू दाबू शकतो.
भीत नाही म्हटलं मी तुला.
ऐका, आता तुझं वजन वाढलं म्हणून तू दाबू शकतो.
बारके तुम्ही एवढी बारीक नाही झाली, लठ्ठच दिसून राहिली आहे तू.
बाय.
थांब, राहू दे सध्या अजून झुला झुला कर.
नाही का, नाही का वाटत आहे का मग शेप आला एकदम, कर्व एकदम, हा
थोडीशी बेटा.
हा तू राहू दे, तू राहू दे.
परफेक्ट.
मोठा चालला कर बाला, हे आलं ते आलं, एवढं लक्ष द्या लागत.
जीवार आली, जीवार आली, जीवार आली.
हो ना, मी असे झोले मोले कपडे घातल्या म्हणून तशी वाटत आहे.
जीवर आली आज.
असं काहीच नाही हा, मी पण झोले मोलेच घातले आहे.
हा ना.
पण जो व्यक्ती डेडिकेटली करते त्याचाच होत असते.
हा, जा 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 जा, तुझ्यासारखी रिकामी नाही आहे मी.
रिकामाचा काही प्रश्नच नाही की कुठली. सॉरी किरण ताई, रिकामाचा सॉरी.
जा घरी. Thank you.
चल बाय. हा.
ठीक आहे बा. तर आज बघितलं काय तुम्ही की लहान बहिणीला घाबरते किरण, असं प्रूव्ह झालं.
येशील घरी? ओ येशील का घरी?
हो का?
हो. असं काही नाही आहे.